हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता ही वेळ होती संध्याकाळची, मी स्वयंपाकाची तयारी करत होते. आज मला बनवायची होती कढी, त्यासाठी मी मिक्सरमध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, जिरं आणि थोडंसं लसूण बारीक करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दही घेतलं आणि दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकून मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर पातेलं गरम करायला ठेवलं होतं मी आधीच, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल जास्त नाही टाकलं मी कढीमध्ये, आणि लसूण पण बारीक ठेचून घेतला. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरं टाकलं थोडंसं. जिरं मी आधीच वाटलेलं होतं दह्यामध्ये, त्यामुळे थोडंसं टाकलं जिरं. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर लसूण टाकला. लसूण व्यवस्थित परतल्यानंतर मग हे वाटलेलं दह्याचं वाटण टाकून घेतलं. गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, ते गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरचं भांडं पण व्यवस्थित धुवून परत टाकून दिलं पातेल्यामध्ये. जेवढी कढी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं मी. त्यानंतर हळद आणि मीठ टाकलं चवीनुसार. त्यानंतर कोथिंबीर स्वच्छ धुवून ती कट करून मग कढीमध्ये वरतून टाकून दिली. आता एक साईडला करत आहे वांगा बटाट्याची भाजी. मी कढई गरम करायला ठेवली पहिली आणि दोन वांगे आणि एक बटाटा घेतला. वांगा आणि बटाट्याच्या व्यवस्थित फोडी करून घेतल्या बारीक. फोडी केल्यानंतर पाण्यामध्ये टाकून दिल्या. इकडे भाजी बनवते तोपर्यंत इकडे मी मधल्या गॅसवरती भात पण धुवून ठेवला. भात मी पातेल्यामध्येच घालते, कुकरमध्ये नाही कधी घालत भात. जर खिचडी भात केला तरच कुकरला लावते. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. माझ्याकडं टोमॅटो नव्हता, मग फक्त वांग बटाट्यामध्येच भाजी बनवली. आणि आता सध्या तरी बाजारामध्ये टोमॅटो एवढे खास पण भेटत नाही, खराबच निघतात, त्यामुळे मी टोमॅटोच आणत नाही आता. वांग बटाटा तेलामध्ये चांगले परतून घेतले. त्यानंतर मी त्यामध्ये फक्त लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि व्यवस्थित परतून घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं शिजण्यापुरतं. या वांग्या बटाट्याच्या भाजीमध्ये मी बाकीचे मसाले काहीच नाही टाकत, फक्त लाल तिखट आणि हळद, मीठ एवढंच टाकते. यामध्येच खूप छान भाजी लागते. इकडे कढी पण झाली होती, चांगली उकळी येऊन दिली मी. त्यानंतर गॅस बंद करून झाकून ठेवून दिली. इथे बघू शकता आदू पण स्कूलमधून आलेली होती. साडेपाच वाजले होते, ती साडेपाचला येते स्कूलमधून.
इथे मी चपात्यांचं पीठ पण मळून ठेवलेलं होतं. एक साईडला चहा पण ठेवलेला होता मी. त्यानंतर चहा झाल्यानंतर मग मी बाजारात गेली, कारण सोमवारचा बाजार असतो आमच्याकडे. कारण बाजार खूप उशिरा भरतो आमच्याकडे, त्यामुळे मी पहिला स्वयंपाक करून घेतला, मग नंतर भाजी आणायला गेली. भाजी पण एवढी काही भेटली नाही मला. एक साईडला मी पालेभाज्या बाजूला काढून ठेवल्या आणि फळभाज्या धुवून घेतल्या मी सगळ्या आणि सुकायला ठेवून दिले फॅनखाली. आणि आज आदू पण माझ्यासोबत बाजारात आली होती, कारण आमच्याकडे पाऊस पण नाही आहे सध्या तरी, पाऊसच नाही आहे, त्यामुळे ती पण आली होती आज बाजारामध्ये. मग तिने हे लबर घेतले ते दाखवते. भाज्या व्यवस्थित सुकल्यानंतर मी असे डब्यांमध्ये भरून ठेवते आणि झाकणं लावून ठेवते. अशा भाज्या ठेवल्याने फ्रीजमध्ये वास पण येत नाही भाज्यांचा आणि भाज्या पण जास्त दिवस टिकतात. मिरच्यांचे पण मी देठं काढून ठेवते, म्हणजे मिरच्या पण जास्त दिवस टिकतात. पण आज मला काढायला वेळ नाही भेटला, मग मी नंतर काढणार होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.